कुटुंबातील प्रेम न बोलताही जाणवणारा भाव. कुटुंब म्हणजे केवळ नातेसंबंध नव्हे, तर त्यामागील प्रेम, आपुलकी आणि समजूतदारपणाचं नाजूक जाळं असतं. प्रत्येक नात्याला शब्दांची गरज नसते, कारण काही भावना डोळ्यातून, कृतीतून आणि प्रसंगातून सहज व्यक्त होतात. आईच्या मायेच्या स्पर्शात, वडिलांच्या हलक्याशा पाठीवरच्या थापेत, भावंडांच्या चिडवण्यात आणि जीवनसाथीच्या शांत सहवासात हे प्रेम लपलेलं असतं. पण हे नाजूक नातं टिकवण्यासाठी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा: अपेक्षा कमी आणि समजूत अधिक. अनेकदा आपण आपलं प्रेम व्यक्त करतो, पण समोरच्याकडूनही तितकंच प्रेम परत मिळेल ही अपेक्षा ठेवतो आणि जेव्हा ती पूर्ण होत नाही तेव्हा नाराजी येते. म्हणूनच प्रेम दिलं तर ते सहज परत मिळतं. आपली जबाबदारी आणि कर्तव्य यांचं ओझं वाटू नये, तर ते प्रेमानं स्वीकारावं. संपत्तीने समृद्ध होणाऱ्या घरांपेक्षा प्रेमाने भरलेली घरं अधिक आनंदी असतात. म्हणूनच आज एक छोटंसं पाऊल उचला. कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी काही क्षण द्या, त्यांच्या भावनांना समजून घ्या आणि न बोलताही जाणवणारं हे प्रेम जपायला शिका. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.